बऱ्याच वेळेला इक्विटी शेअर्स हे तुम्ही ऐकलेलं आहे, पण प्रिफरन्स शेअरबद्दल तुम्हाला माहिती आहे का? इक्विटी शेअर्स हे शेअर होल्डरचे असतात, पण त्याच पद्धतीने प्रिफरन्स शेअर्सही कंपनीमध्ये अलॉट केले जातात. जर कंपनीला एखाद्या वेळेला कॅपिटल हवा असेल एखाद्या एक्सपान्शनच्या ॲक्टिव्हिटीसाठी, त्यावेळी कंपनी प्रिफरन्स शेअरद्वारे कॅपिटल गोळा करू शकतं. मग आता इक्विटीमध्ये आणि प्रिफरन्स शेअरमध्ये बेसिक डिफरन्स काय? तर प्रिफरन्स शेअर्स त्याच्या नावामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे जर प्रिफरन्स शेअर्सवाल्यांना जर डिव्हिडंड इश्यू करायचा असेल तर तो सगळ्यात अगोदर केला जातो, कारण इक्विटी शेअरवाल्यांना प्रेफरन्स शेअरवाल्यांना डिव्हिडंड अलॉट केल्यानंतरला राहिलेला जो डिव्हिडंड असतो तो तुम्हाला इक्विटीवाल्यांना द्यावा लागतो. पण त्याचबरोबर प्रिफरन्स शेअर्सवाल्यांना कंपनीमध्ये वोटिंग पॉवर भेटत नाही, पण इक्विटी शेअर होल्डर हे कंपनीचे रिअल होल्डर असल्यामुळे, रिअल ओनर असल्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये वोटिंग पॉवर असते. तर आहे बेसिक डिफरन्स इक्विटी शेअर आणि प्रेफरन्स शेअर्समधला.